नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पीक विमा दोन हजार तेवीस संदर्भातला एक अपडेट आलेला आहे, ते म्हणजे ते पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये मित्रांनो जर आपण बघायला गेलो तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयात पीक विमा ही संकल्पना राबवणारे महाराष्ट्र एकमेव राज्य आहे. खरीप दोन हजार चोवीस हंगामात एकतीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत एक कोटी त्रेसष्ट लाख साठ हजारपेक्षा अधिक पीक विमा अर्ज दाखल करण्यात आले आहेत. आज एकतीस जुलै हा विमा भरण्यासाठी अखेरचा दिवस असून उर्वरित पात्र शेतकऱ्यांनी आपला विमा तात्काळ भरून घ्यावा व आपले पीक विमा संरक्षित करावे असे आवाहन राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केले होते. म्हणजे एकतीस जुलै रोजी हा मान्यता त्यात देण्यात आली होती. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमासह विविध योजनेचा आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. गेल्या चोवीस तासात राज्यभरातून तब्बल पाच लाख चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना आपला पीक विमा भरलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो जर आपण बघायला गेलो तर सर्वप्रथम जे काय आहे ते म्हणजे महाराष्ट्रातला पीक विमा दोन हजार तेवीस, तो पण खरीप खरीप दोन हजार तेवीसमध्ये एक रुपयात पीक विमा ही योजना प्रथमच अंमलात आली होती. त्यानंतर खरीपात राज्यात बहुतांश भागात दुष्काळसदृश परिस्थिती आणि हवामानातील असमतोल यामुळे झालेल्या नुकसानीच्या पोटी विमाधारक शेतकऱ्यांना आतापर्यंत अग्रिम स्थानिक नैसर्गिक आपत्ती तसंच काढणी पश्चात व पीक कापणी प्रयोगानंतर असे मिळून आतापर्यंत एकूण सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये इतका पीक विमा मंजूर करण्यात आला असून यापैकी चार हजार दोनशे एकाहत्तर कोटी रुपयाचं वितरण प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर तीन हजार नऊ कोटी रुपये विमा रक्कम वितरण सुरू आहे. तसेच विमा कंपनीने अंतिम अहवाल अचित निश्चितीनुसार या रकमेत आणखीन वाढ होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून देशात सर्वाधिक पीक विमा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळालेला आहे. तर तसेच योजना सुरू झाल्यापासून ही रक्कम आजवर सर्वाधिक पीक विमा रक्कम असल्याचे स्पष्ट झालं आहे. तसेच आगामी काळात जलयुक्त शिवार तसेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू म्हणजे पक्का टू पोखरा, कृषी क्षेत्रात पेरणीपूर्वी मातीचं परीक्षण ते अगदी सूर्यकिरणाच्या योग्य वापर यामध्ये आधुनिक तंत्राचा सर्वतोपरी वापर करण्याच्या दृष्टीने आर्टिफिशियल इंटरनॅशनल शेतीसाठी उपयोग करण्यासाठी विशेष संशोधन पण त्यांनी योजनेच्या माध्यमातून आणखीन कामी शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी हाती घेण्याचं नियोजन कृषी विभाग करत आहे. तर मंडळी जर आपण बघायला गेलो तर सर्वाधिक आपल्याला जो महत्त्वाचा होतो तो म्हणजे महाराष्ट्रातील खरीप हंगाम पीक विमा. त्या संदर्भातला हा छोटासा जो होता तो व्हिडिओ होता. यात आप आपल्याला जो निधी मिळालेला आहे तो मान्यता मिळालेली ती याच्यात स्पष्ट करण्यात आलेली आहे. तर मंडळी हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.